नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचारार्थ डाबकी परिसरात घरोघरी जाऊन तथा दुकानदारांच्या भेटी घेऊन प्रकाश यशवंत आंबेडकर यांना निवडून आणण्याकरिता मतदारांना माहिती देण्यात आली. यावेळी शंकरराव इंगळे यांच्यासह महिला पदाधिकारी व पुरुष पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
गेल्या 20 वर्षापासून अकोल्याच्या जनतेने संजय धोत्रे यांना निवडून दिलं, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा शहराचा विकास केला नाही. म्हणून जनतेचा एक विश्वास बाळासाहेब आंबेडकरवर आहे आणि त्या भावना आहे की यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांना कोणत्याही परिस्थितीमध्ये संसदेत पाठवायचं आहे. त्याकरिता आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या कार्याची त्यांना माहिती देत आहोत आणि जनता त्याच्यामुळे अति उत्साह असून यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आम्हाला आज या प्रचारात भेटली झाली आहे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे गेल्या कित्येक वर्षापासून समाजासाठी, जनतेसाठी काम करत आहेत. ते सत्तेमध्ये जे आपलं स्थान आहे ते सत्ताधारी नसतानाही जे सत्ताधारी करू शकत नाहीत ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करतात. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत. साहेबांनी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये सर्व स्तरातील विद्यार्थी असोत, शिक्षक असोत, शेतकरी असोत, कामगार असोत, ऑटोवाले असोत किंवा सर्वच जे वर्ग आहेत त्या सर्व वर्गांसाठी जाहीरनाम्यामध्ये सर्व सुविधा आणि त्यांचा विकास करण्याचं वचन दिलेलं आहे. ते वचन ते नेहमी पाळतात आणि ह्याच वचनांसाठी ते संघर्षचा जो लढा आहे तो रस्त्यावर उतरून करतात आणि नेहमी त्याच्यामध्ये त्यांना यश मिळतं. या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही सर्व पदाधिकारी घरोघरी जाऊन त्यांचा प्रचार करत आहोत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना बहुमताने निवडून द्या ही सर्वांना आम्ही विनंती करत आहोत, जेणेकरून संविधान बचाव करता येईल, आपल्याला संविधानाचा लढा आपल्याला लढता येईल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.